नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. आपण आहोत अकलूज येथील एक्साईज ऑफिसला. माळशिरस तालुक्यातील सर्व बार परमिट रूम असोसिएशनवाल्यांनी आज एक्साईज ऑफिसला निवेदन दिलं आहे. काय नेमकी त्यांची मागणी आहे आणि कशासाठी त्यांनी निवेदन दिले आहे, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय नेमकी मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे की आम्हाला जे 10% वॅट वाढवला आहे, 5%चा 10% केला आणि नंतर जी उत्पन्न शुल्कवर जे 150% वाढ केली या 300ची 450%, गेल्या वर्षी 10% वाढ केली ती आमच्या लायसन फीत, ह्या वर्षी परत 15% म्हणजे 25% वाढ आम्हाला ती सहन करावं लागते. 150% ही 150ची क्वार्टर 220ला झाली. पुढं विकणार कसं आणि आम्हाला काय राहणार त्यापासून? कामगार आहे, लाईट बिल आहे, बराच अशी महागाई आहे आम्हाला. तर त्या ह्यानं ही करावं. आता लाडक्या काय लाडकं चडकं काय आहे त्या लाडक्या भावाला मारू नका आम्हाला. तुमचं काय असेल ते तुमच्या ह्यानं बसा, पण आम्हाला काय मारू नका, तेवढी आमची विनंती आहे सगळ्या खात्याला. आणि दुसरं एक असं की कायदा सुव्यवस्था वाढेल, माणूस कुठेही घेणार, कुठं बसणार, पिणार, रस्त्याला टाकणार, येणाऱ्या आया बहिणी कळणार नाही, त्या लहान मुलं कळणार नाही ती, त्याच्यापासून बेकायदेशीर धंद्याला जास्त प्रोत्साहन मिळेल. सरकार सहकारचा तुम्ही कणा मानला जाता, आर्थिक व्यवस्थेचा कणा ही दारू मानली जाते महाराष्ट्र, तर तो कणाच मोडून खात असला, सोन्याचे अंडे देणारी कोंबडी जर कापायला लागला तुम्ही, तर त्याच्यापासून काही तुमचा फायदा होणार नाही. खावा हळूहळू एक एक कोंबडीचं अंडं खावा, हा कोंबडीच कापली तर सगळा उद्ध्वस्त होईल. लोन आहेत, बँकेचे लोन आहेत, CC आहे, ते कशापासून भरणार? दुकानदाराला फास घेण्याशिवाय पर्याय राहणार नाही. दुकानदार पूर्ण स्ट्रेसमध्ये आहे, कोणीही आमचं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही. कणा समजता आमच्यावर तुम्हाला विकास चालतो, आमच्या पैशापासून तुम्हाला विकास चालतो सगळा, आमच्या पैशापासून विकास चालतो, मग आम्ही का चालत नाही तुम्हाला?
सहन करू शकत नाही म्हणताय, आज तुम्ही निवेदन दिले, यापुढचं नियोजन कसं असणार आहे? मोर्चा असेल किंवा भविष्यात मोठ्या अधिकाऱ्यांकडे कुठं निवेदन देणार आहे, जिल्हाधिकारी असतील, मंत्री असतील?
आज दिवसभर बंद पाळणार आहे.
आम्ही SP साहेबांना निवेदन द्यायला जाणार आहे आत्ता, आणि आज पूर्ण बंद आहे. नवीन रेटचा माल येतोय त्यावेळेस आम्ही ठरवून त्या पद्धतीनं आम्ही कडकडीत बंद करू, नसलं तर दुकानं सिरेंडर करून टाका. आत्ताच 10 दुकान बंद आहेत, 96 दुकान आहेत परमिट रूम माळशिरस तालुक्यात, 40 बिअर शॉप आहे, त्या 5 वाईन शॉप आहेत, 5 वाईन शॉप आहेत. आणि ह्याच्या मागं जर 10-10 लोकं जरी धरली तर एक बेकारी जवळजवळ माझ्या अंदाजाने एक 10 ते 20 हजार लोकांची बेकारी वाढेल तालुक्यात.
तालुक्यात आता ती जिल्ह्याला 700 परमिट रूम आहेत, बाकी इतर काय 1,500-2,000 दुकान आहेत, ती वेगळंच आलं, पण तालुक्यात एवढी बेकारी वाढल त्याचा गांभीर्याने विचार करावा सरकारनं.
लाडक्या बहिणीच्या योजनेमुळं सरकारने ही दरवाढ केली असा तुमचा आरोप आहे.
आम्ही नाही म्हणत, लोक म्हणतात, गिरायक म्हणताय. तुम्ही काय म्हणताय गिरायक? गिरायक काय म्हणताय की बाबा तुम्ही दारूतनं महसूल गोळा करताय, 113 रुपयाची क्वार्टर तुम्ही 200 केली या, देताय 1500, तोंडा म्हणताय आमच्या. आम्ही म्हणत नाही, आम्ही बारवाले कुई सुद्धा करत नाही, चाललंय तसंच चाललंय. लोकातनं उठाव आहे की बाबा ही लाडक्या बहिणीचं पैसे काढायला चालू केलं, कुठं काय दिलं त्याच्या बहिणी, आमचा विरोध नाही लाडक्या बहिणीला, अजून 1500चं 3000 करू द्या, ते पण तयार आहे आम्ही हे करायला, पण कुठंतरी आमचा बी विचार व्हावा.
मग ह्या दरवाढीमुळं काय ग्राहकांचा परिणाम झालाय का काय?
ग्राहक बोलतोय आणि ग्राहकाचा परिणाम म्हणजे 5,000चा धंदा 3,000वर आलाय, अजून दर वाढायच्यात तर तो 1,000वर येऊ शकतो, 1,000वर अलीकडे येऊ शकतो. परत
आता तुमच्याबरोबर कोण कोण, कुठल्या कुठल्या संघटना आहेत, कोण कोण आहे तुमच्याबरोबर आणि किती लोकांचा सहभाग आहे?
नाही, आपली आमची सगळी माळशिरस तालुका लॉबी आहे, लिकर लॉबी सगळी एकत्रित आलेत. वाईन शॉप, बेर शॉप, बेर शॉपीचे आलेत, परमिट रूम आलेत, सगळी एकत्रित आलेत आमच्याच बरोबर.
सरकारनं जर तुमच्या मागणीची दखल नाही घेतली तर भविष्यात काय सरकारला तुमची मागणी असणार आहे?
आम्ही तीव्र करू, तीव्र करू आणि आम्ही आपलं तिथं जाऊन बसू मंत्रालयाला, आम्हाला कामं द्या, आम्हाला तिथं झाडाय दिलं तरी चालतं या, आम्ही कामं करू तुमची, आम्हाला जी काय पगार द्यायचा आहे ती द्या, आम्ही तिथं तुमच्या बंगल्यात राहू, कुठंतरी राहून आम्ही आपलं करू काम तुमच्याबरोबर.
तुमच्या या मागणीला राज्यभरातील तुमच्या ज्या काय असोसिएशन आहेत, संघटना आहेत, त्यांची काय भावना आहे, त्यांचं काय मत आहे?
त्यांची हेच भावना आहे त्या.
सगळ्यांनाच आता पूर्ण महाराष्ट्र बंद आहे.
आम्हाला सगळ्यांनी कॉन्टॅक्ट केल्यात, सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट केला आहे की बाबा सगळी मिळून बंद करू. आणि असा पहिल्या वेळेस बघतोय मी की इतिहासात जसं काय लायसन चालू होतील त्यावेळेस सगळ्यांनी इतिहासात नोंद झाली असेल की सगळी परमिट रूम, सगळे वाईन शॉप बंद आहेत, ऑल महाराष्ट्र बंद आहेत, ऑल महाराष्ट्र.
सगळ्यांची बाईट यायला लागल्या.
तर हे होते काकासाहेब जगदाळे. माळशिरस तालुक्यातील सर्व बार असोसिएशन परमिट रूम यांनी आज एक दिवसाचा बंद ठेवला आहे, सरकारने जी दरवाढ केली आहे याच्या निषेधार्थ. माझे सहकारी DS गायकवाडसोबत Sagar Kharat, MAHARSHI digital news, Akluj.